Ajit Pawar यांच्या राजीनाम्यासाठी दमानिया Amit Shah आंची भेट घेणार आहेत. त्यावर Suraj चव्हाणांनी हल्लाबोल केलाय. निवडणुकीच्या तोंडावर रिचार्जवाल्या ताई ऍक्टिव्ह झाल्या आहेत. Amit Shah आंनी राजीनामा न घेतल्यास दादांच्या राजीनाम्यासाठी त्या ट्रम्पकडे पण जातील, असा खोचक टोला त्यांनी लगावलाय.
निवडणुकीच्या तोंडावरती आमच्या रिचार्जवाली ताई पुन्हा ऍक्टिव्ह झालेल्या आहेत. पवार नाव असल्यामुळं या घोटाळ्याची परदेशातून येऊन आमच्या ताई याची चौकशी करावी, अजितदादाचा राजीनामा द्यावा म्हणून अशा पद्धतीची मागणी करते. ताई सिलेक्टिव्ह टार्गेट ठेवून जाणीवपूर्वक अजितदादांना बदनाम करण्याचं काम हे ताईला त्या ठिकाणी सुपारी दिले. खरं तर ताईने अजितदादाचा राजीनामा मागण्यासाठी अमित भाईकडे तरी जावंच, जर अमित भाईनं नाही ऐकलं तर डोनाल्ड ट्रम्पकडे जाऊन अजितदादांचा राजीनामा त्यांनी मागावा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.